चला तर आज आपण काळ्या वाटणातलं मस्त की चिकन करून घ्या. त्यासाठी बघा मस्त चिकन आणलेलं आहे. आता इथे बघा मस्त कांदा, लसूण, खोबरं भाजून घेतलेलं आहे, थोडे धणे घेतलेले आहेत. आणि पहिले माझी आई चुलीच्या आरामध्ये करायची, म्हणजे जुनी लोकं करायची. आता काय करायचं, गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे बघा असं मस्त की पातेल्यामध्ये तेल टाकून मस्त की लसूण कांदा परतून घेतला आणि पिवळा असा चिकन करून घेतलेला आहे. हा पिवळा रस्सा लहान मुलांसाठी, आता पावसाळा सुरू आहे ना, सर्दी खोकला होत असेल आपल्याला किंवा लहान मुलांना, तर हा पिवळा रस्सा खूप छान असतो, हेल्दी असतो. अशा वेळी बघा तुम्ही गावठी चिकनचाही करू शकता. इथं बघा मस्त की तेलामध्ये तुम्ही लसूण कांदा टाकू शकता, पण मी नुसतं वाटणात टाकून घेतलेलं आहे. काळं वाटून मस्त परतून घेतलेलं आहे. त्यात हळद, मीठ, हिंग परतून घ्यायचं आहे छानपैकी. थोडंसं टमॅटो टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता चिकन आपण जो घेतलेला आहे शिजून तो टाकून घेतलेला आहे. थोडं पाणी टाकून छानपैकी झाकण टाकून मस्त की वाफलून द्यायचा. 5-10 मिनिटात छानपैकी असा चिकन तयार होतो, आधीच शिजलं असल्यामुळे. असा चिकन तुम्ही मटण वड्याबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एक नंबर लागतो. चिकन काय मटण तुम्ही अशाच पद्धतीने करा. रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी बघायला, तोपर्यंत बाय बाय. चला तर मग कमेंट करून सांगा कसं वाटलं हा काळा चिकन. मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का माझ्या रेसिपी, नक्कीच सांगा.